चिखलीमध्ये एका डॉक्टरांची मुलगी, जी केवळ 16-17 वर्षाची होती, ॲक्यूट पॅनक्रियाटायटिसमुळे गेली. 3-4 दिवसांपूर्वी तिला अचानक संध्याकाळी पोट दुखायला लागलं, नंतर उलट्या सुरू झाल्या. लगेच ॲडमिट केलं. फिजिशियनकडे 2 दिवस त्यांनी ट्रीटमेंट करून बघितले. ॲडमिट केल्यानंतर दुसऱ्या दिवशी सोनोग्राफी केली, त्यामध्ये तिला ॲक्यूट पॅनक्रियाटायटिस निघाला. ट्रीटमेंटला रिस्पॉन्स करत नाहीये हे बघून थर्ड डेला तिला लगेच संभाजीनगरला शिफ्ट केलं. तिथे ते मल्टी ऑर्गन फेल्युअरमध्ये गेली. पल्मनरी इडिमा, प्ल्युरल इन्फ्युजन अशा बऱ्याच शारीरिक अडचणी सुरू झाल्या आणि ॲडमिट केल्यानंतर थर्ड डेला सकाळी तिचा आज मृत्यू झाला. एवढ्या कमी वयामध्ये ॲक्यूट पॅनक्रिटिस कसा काय झाला असं डॉक्टरांना विचारल्यानंतर त्यांनी जे सस्पेक्टेड कारण सांगितलं ते ऐकून सर्वांना आश्चर्य वाटलं. मेडिसिनच्या बुकमध्ये स्विमिंग पूल डिसीजचे वर्णन आलेले आहे. या चॅप्टरमध्ये कॉमन स्विमिंग पूल वापरल्यामुळे काय काय इन्फेक्शन होऊ शकतात त्यांचं वर्णन केलेलं आहे. हा पेशंट सुद्धा 5-6 दिवसांपूर्वी पुणे किंवा शिर्डीच्या वॉटर पार्कमध्ये गेला होता आणि तिथेच या मुलीला कुठलं तरी इन्फेक्शन झालं, जे त्या पाण्यामध्ये तिच्या नाकातोंडात गेलेलं होतं आणि पुढच्या 4-5 दिवसांमध्ये एवढे भयंकर प्रॉब्लेम सुरू झाले आणि आज तिची डेथ झाली. त्यामुळे यानंतर स्विमिंग पूलमध्ये उतरण्याआधी थोडा विचार करूनच उतरा.